तर सगळं माझ्या यूट्यूब चॅनलवर Facilitator ASHA. आवाज येतो नाही आहे चेक करते मी पहिले माझा आवाज. एक minute. Welcome welcome to my channel facilitator Asha. तर सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. कसे आहात सर्व? बरेच असणार आणि बरेच राहिले पाहिजे नाही का? तर या मग आप आपल्या चॅनलवर, आपल्या हक्काच्या चॅनलवरती. मोबाईलचं कवर करलं मी, ते मोबाईल बशीन आहे त्याच्यामध्ये, म्हणून. माझा आवाज येतो का? हाय दादा, हाय.
नमस्ते सर्वांना, जय भीम. कशा आहात? तर स्वागत आहे. शिर्डीची नाही दादा मी, अमरावती. अमरावतीवरून आहे मी, अमरावती जिल्हा. तुम्ही शिर्डीचे आहे का? कशा आहात? जेवण झालं का? छान छान. आशा जॉईन झाल्या का मला? Okay okay. आशा किती जॉईन झाल्या तर सांगा मला. जसं मी आशा जॉईन झाल्या का म्हटलं तर बाकी सर्व चालले आहेत. तर लोक यायचे आहे म्हणून लाईव्ह सुरू करायचं आहे माझं. तर मी आशांच्या विषयावरच बोलणार आहे, आशा गटप्रवर्तकच्या. काल आमचं अधिवेशन झालं यवतमाळ जिल्ह्याचं, म्हणजे मी अमरावतीची आहे पण मी गेली होती तिथं माझ्या अधिवेशनाला. म्हणजे तीन वर्षांना जे अधिवेशन राहते आशा आणि गटप्रवर्तकचं, त्याच्यामधून जे अध्यक्ष, सचिव आणि इतर सदस्य निवडले जातात आणि ते समिती जी आहे तर ते आपल्या जिल्ह्यावर, तालुक्यावर आणि गाव लेवलवर काम करते. आणि एकत्रित जे आशा असतात, गटप्रवर्तक असतात, यांना एकत्रित करण्याचं काम ही संघटना करते. आणि एकत्रित झाल्यावर त्या आशांसाठी आणि गटप्रवर्तकसाठी लढा उभारणे, त्याच्यापासूनच म्हणजे वेगवेगळे लढे उभारणे आणि त्याची युनियन फी पण असते. आता सर्वांना माहितीच आहे, संघटना प्रत्येक गोष्टीसाठी संघटना आहे, कारण संघटनेशिवाय कुठलंच कोणतंही ऑफिशियल काम असलं किंवा कोणतंही काम असलं तरी संघटना ही आवश्यक असते. तर त्याच्यामुळं संघटना आवश्यक आहे. आणि अशा जर आल्या तर आपलं विषय चालू करू म्हटलं, पण आशा येऊन नाही राहिल्या आणि कमेंट काही करून नाही राहिल्या. आपण सोमवार आणि शनिवार हे दोन दिवस ठेवायचे लाईव्हसाठी, म्हणजे मग आपल्या दोन दिवसात काही विषय असले तर कवर होतात, है ना. कुठून आल्या आणि कुठून मला बघत आहे तर आपापल्या जिल्ह्याचं नाव कमेंट करा, म्हणजे मला माहिती होईल की कोणत्या जिल्ह्यातून आहे आणि कुठली आशा आहे किंवा आणखी इतर पण कोणी. झाला का सर्वे तुमच्या इकडचा? लेप्रसी सर्वे झाला का कुष्ठरोगांचा? तसा तर तो जे म्हणजे लोकसंख्येनुसार होता, शंभर घरं करायचे होते रोजचे. आणि त्याच्यामध्ये असं होतं की रोजचे शंभर आणि हज हजार जर लोकसंख्या असली तर तिचं दहा दिवस पुर पुरेल तिला घरं, आणि चौदाशे असले तर चौदा दिवस. आणि जर समजा चौदाशेपेक्षा जास्त जर असला, चौदा दिवसाचाच होता तो सर्वे, त्याच्यापेक्षा जर जास्त सर्वे असला तर तो मग ह्या चौदा दिवसातच इन्क्लूड करून करून घ्यायचा, असा तो सर्वे होता. पण चौदा दिवस एवढी लोकसंख्या नसते आशांना, कारण हजार लोकसंख्येवरच आशाची नियुक्ती असते. त्याच्यामुळं तुमचं मला वाटते आटोपला असेल सर्वे, कारण आमच्या इकडचा पण काही लोकांचा आटोपला आणि एक दोन गाव असे शिल्लक आहे. म्हणजे जे अकराशे आहे, हजार लोकसंख्या आहे किंवा बाराशे आहे असे गाव आहे तर ते थोडेसे राहिलेले आहे. एक दोन दिवसात ते संपून जाते. तर आज विषय असा घ्यायचा होता मला की आताच आपलं बजेट पास पास झालं. निर्मला सीतारामन यांनी एक सॉरी दोन तारखेला फरवरीच्या बजेट सादर केलं, एक का दोन असं काहीतरी आहे. तर त्याच्यामध्ये आशांसाठी, आशा योजनेसाठी काहीही तरतूद करण्यात आलेली नाही आहे. आणि आपण दोन हजार सतत दोन हजार अठरापासून एकही रुपयाची मानधनवाढ ही मोदी सरकार आणि हे जे बी जे पी सरकार आहे आपलं केंद्रातलं, तर यांना आपली केली नाही. त्याच्यामुळं आता आता जो आहे तर आपल्याला खूप मोठा मोठा असा यावं लागेल आणि त्याच्यासाठी आपल्याला समोर यावं लागेल आणि तो लढा एकत्रित लढण्यासाठी सर्वजण एकत्रित असल्या पाहिजे, बरोबर. जोपर्यंत तुम्ही संघटित होत नाही, जोपर्यंत तुम्ही एकत्र येत नाही, तोपर्यंत तुमचे जे प्रश्न असतात त्या प्रश्नाला वाचा फुटत नाही. म्हणून सर्वांनी एकत्र येऊन लढा उभारला पाहिजे, आहे की नाही? तर आता सोळा सोळा नं सोळाला जी दिल्लीला मीटिंग आहे, तर त्या मीटिंगनंतर आपली काय आहे दिशा दशा ठरवणार, केंद्रात म्हणजे केंद्रात काय करणार आणि काय करावं याच्यासाठी. तर पाटील मॅडमची मीटिंग आहे ते दिल्लीला. त्याच्यानंतर आपण ठ म्हणजे आपण नाही, संघटना ठरवेल आणि त्यानुसार जे आहे ते कृती करावी लागेल. तर त्याच्यामध्ये कोणीही असं घरी राहून दुसरी जाते मग आपल्याला होईल आणि तिसरी जाते मग आपल्याला होईल असं जसं काही करू नका कोणी. सर्वांनी मोर्चा असला किंवा काही असलं दिल्ली मुंबईला तर सर्वांनी एकत्रित येऊन लढा द्यायचा, कारण ही आपल्या हक्काचीच लढाई आहे. एवढ्या दिवसाचं याच्यात समजा आपण काम केलं आणि कोरोना काळात सुद्धा जीवाची पर्वा न करता आशा गटप्रवर्तक सर्वांनी असं स्वतःला झोकून देऊन काम केलं, तर त्या कामाची मोदी सरकारला जाण नाही आहे. त्यामुळं आपल्याला समोरचे पावलं उपसावेच लागणार आहे, जेणेकरून जे आपलं पेमेंट आहे, आपल्याला ग्रॅज्युएटी आहे किंवा मग आपलं जे पेन्शनचा मुद्दा आहे आणि आपण रिटायर झाल्यावर आपलं आता कोणाचेच मुलं बाळं काही कोणाला सांभाळत नाही, मुलं बाळावर तर बिलकुल अवलंबून राहायचंच नाही. आणि आपण एवढे दिवस काम करतो आणि आपलं म्हातारपण जेव्हा येईल तर तेव्हा आपल्यापाशी पण काही ना काही पैसा असायला पाहिजे या अनुषंगाने. आणि आपण शासनाची सेवा केली आहे, तर याच्यासाठी कुठं कुठं ना कुठं आशा आणि गटप्रवर्तक यांना पेन्शनचा लाभ मिळाला पाहिजे. ते नाही श्रमयोगी वगैरे वगैरे ते नका देऊ म्हणा आम्हाला, त्याची काही हे नाही आहे. मग आम्ही तीनशे भरतो, तुम्ही तीनशे भरता, असं ते लोक तीनशे भरतात आपले, आप तीनशे नाही भरत वाटते, दीडशे का काहीतरी वयोमानानुसार आहे आणि आपण भरतो. आणि आपण जर नाही भरली तर ते भरतही नाही पैसे, असं आहे. ते नका देऊ म्हणा आम्हाला. जे काही आहे तुम्ही जशा बाकी कर्मचाऱ्याला सोयीसुविधा देता त्याप्रमाणे आशा आणि गटप्रवर्तकला सुद्धा सोयीसुविधा द्या आणि त्यांच्या जीवाची हमी घ्या. असं अशासाठी आपली संघटना आता सध्या कार्यरत आहे आणि दिल्ली दिल्ली गाठायची आहे आपल्याला, त्याच्यामुळं सर्वांनी एकत्र या आणि लढा देऊया. तर आज कोणी आलं नाही लाईव्हला, त्याच्यामुळं माझं लाईव्ह एवढंच. आणि माझा टाईम मला वाटतं, जर मी व्हिडिओ अपलोड केल्यावर तुम्हाला माझा टायमिंग माहीत पडायला पाहिजे म्हणून मी सांगते. बरोबर दहा वाजता येत येणार मी लाईव्हला, सोमवारी आणि शनिवारी. तर आपले जे काही मुद्दे असेल आरोग्य विभागाचे किंवा संघटनेचे, तर आपण ते या चॅनलवरती घेत जाऊ. तर नक्की लाईव्हला माझ्या येत चला आणि तुमचे प्रश्न विचारत चला. मग नमस्कार, जय भीम सर्वांना.